Hello and welcome back to my channel, which is Mitali Mania. तर बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं की आपण जरा जाऊयात, काहीतरी मस्त डे आऊट करूया आणि छान काहीतरी खाऊया. पण घुमून फिरून आमच्यासाठी एकच प्लेस डिसाईड होते, ती म्हणजे ओरियन मॉल. तर न्यू पनवेल आणि ओल्ड पनवेल या दोघांपैकी किंवा खांदा कॉलनीपर्यंत कुठल्याही चांगल्या प्लेसेस, चांगला कॅफे किंवा काही असं छान असेल तर कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सजेस्ट करा. कारण न्यू पनवेल, ओल्ड पनवेल आणि खांदा कॉलनी एवढीच आमची हद्द असल्यामुळे आमच्या घरातून आम्हाला परमिशन बाहेर जास्त जाण्यासाठी मिळत नाही, कारण मग घरातल्यांचे खूप सारे असे लेक्चर चालू होतात की वाचतंय काय, गाजतंय काय आणि तुम्ही कुठे चाललायत आणि कशाला जायची गरज आहे आणि सोलो ट्रिप्स वगैरे अशा गोष्टी तर तुम्ही विसरूनच जा, त्या फक्त तुम्ही स्वप्नातच बघा. तर चला आता परत स्वप्नातून सत्यात या आणि आता आपण पोहोचलो ओरियन मॉलमध्ये. ओरियन मॉलमध्ये बऱ्यापैकी खूप साऱ्या शॉप्सला सेल चालू आहे. आम्ही गेलो मॅक्समध्ये. मॅक्समध्ये खूप चांगल्या पद्धतीने सेल चालू आहे, पण आम्ही सेलमधल्या एकही गोष्टी न घेता आम्ही ओरिजिनल प्राईसमध्ये ज्या गोष्टी आहेत त्या घेतल्या आणि बघा सेलचा आम्हाला 0% फायदा झालेला आहे. शिवाय ती कसली मॅक्स एनरोलमेंट फीज असते ती पण आमच्याकडून घेतलेली आहे. कळत नकळत आम्ही मूर्ख ठरलेलो आहोत असं तोपर्यंत वाटत होतं जोपर्यंत आपल्याला डिस्काउंट, आपण जो एक हिशोब काढतो ना त्यामध्ये डिस्काउंट मिळतो, त्यानंतर मग आपल्याला असं वाटतं की नाही आपण खूप हुशार आहोत, आपण मूर्ख नाही आहोत. तर हे 1 रुपये डोनेशनच्या नावाखाली 13 रुपये घेतलेत त्यांनी आणि ते ॲटलिस्ट विचारायची तसदी म्हणजे कन्सेंट वगैरे घेता की नाही लोकांचे. तर ही 900 रुपयांची चप्पल फक्त 199ला होती, पण तरीही मी ती नाही घेतली. पण तेव्हाच मला माझ्या चपलांचा ढिगभर पसारा एवढी शॉपिंग करून सुद्धा पहिल्यांदा मी कोणाला तरी नाखुश बघितलं.
आठवला.
फूड कोर्टला तर अक्षरशः पाय ठेवायला जागा नव्हती. मुंगीच्या पावलांनी आम्ही पोहोचलो मॅकडॉनल्ड्सला आणि मॅकडॉनल्ड्सला बऱ्यापैकी गर्दी कमी होती असं फायनली जाऊन काहीतरी आलेलं आहे, चला खाऊया, कारण एवढे 10,000 स्टेप्स चालल्यानंतर कोणाला भूक नाही लागणार. तर आमची अशी 6 महिन्यातून एकदा ट्रिप मॅकडॉनल्ड्सला असते आणि तिकडे जाऊन असे आम्ही खादाडत बसतो. मला हिने व्हिडिओ नाही घेऊ दिला, नाहीतर मी तुम्हाला दाखवला. हिने महाराजा बर्गर कसा खाल्लाय, चपाती भाजी खातात तसं. फूड कोमा झाला की लोक असंच काहीतरी करतात. नाही म्हणजे हिचं काय चाललंय ते एकदा बघूनच घ्या. बघा
ऐक ना, असं करते मी. नाही बघ.
काय करावं या मुलीचं. आता असं हिचं म्हणणं आहे की आता एवढी शॉपिंग केली, आता पेटपूजा वगैरे झालेली आहे, आता परत दुसरे स्टोअर्स जाऊन फिरूया. म्हणजे माझ्यामध्ये तर अगदी ताकद उरलेलीच नव्हती, पण हिच्यामध्ये कुठली एनर्जी एवढी प्रकट झाली आहे काय माहिती.
तर असं सगळं करत करत फिरत फिरत पोहोचलो बाटाच्या शोरूममध्ये. इथे ती एक एक चपला ट्राय करत. एक शॉपिंग बॅग आहे ती उचलवत नाही आहे आणि अजून 2-3 शॉपिंग करायचे आहेत. काय करावं या मुलीचं? ती मुलगी जाऊ दे, ही क्यूट मुलगी बघा. आणि त्यानंतर ही क्यूट मुलगी बघा. या चप्पलवर डिस्काउंट नव्हता, ही 6000ची चप्पल होती, वाटतेय का? तर स्वतःच मला सांगत 6000मध्ये किती सारी शॉपिंग येईल. असं करत करत आम्ही घरी निघालो. तर मी असेच ब्लॉग घेऊन येत जाईन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा.
लवकरच.
लवकरच नवीन व्हिडिओत भेटू, तोपर्यंत बाय बाय.